हक्काचा महाराष्ट्र मजदूर संघटना संस्थापक अध्यक्ष महादू सिंग महेर राणाशेठ यांच्या डोंबिवली पश्चिम कार्यालयात संघटनेचे राजेंद्र वाघ आणि राहुल राजपूत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संस्थापक अध्यक्ष महादू सिंग महेर राणाशेठ, सचिव मनीषा चोनकर, डोंबिवली अध्यक्ष स्वाती कदम, युवा अध्यक्ष योगेश ठोंबरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजीवनी माने, सचिव ज्ञानेश्वर सेजूळ, कार्यालय प्रमुख हिरा चव्हाण, कार्याध्यक्ष अनिल राठोड, खजिनदार समाधान वाघ, कल्याण सचिव पूजाराम शेजूळ, कल्याण युवा अध्यक्ष अंकुश झिरपे, कल्याण कार्याध्यक्ष गणेश फुके, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर गवळी, नाका अध्यक्ष रामेश्वर शेजूळ, निवासी नाका सचिव मिठू पवार, उपविभागाध्यक्ष अमर कायटे, जिल्हा उपाध्यक्ष अंगद म्हस्के, पदाधिकारी नवनाथ माने, समस्त कामगार संघटना, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी राजेंद्र वाघ आणि राहुल राजपूत यांना सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आपला वाढदिवस साजरा करायचं काय हे असं असतो की आपण वाढदिवस जर साजरा केला ते कार्यकर्त्याला जोश येतो की आपण आपल्यासाठी ते वर्षभर काम करतात आणि आपण त्यांच्यासाठी एक दिवस द्यायलाच पाहिजे माझं तर हे. आणि कार्यकर्ते त्याच्यामुळे आपल्या वर्षभर आपल्यासाठी राब राब राबतात संघटनेसाठी, त्याच्यामुळं कार्यकर्त्याचा आपण वाढदिवस साजरा करतो. आणि वाढदिवस आपले प्रत्येक कामगाराला कशी योजना मिळवता येईल, गोरगरिबाला कसं फायदा देता येईल हे आपले कार्यकर्ते अवघ्या रात्र दिवस झटत असतात. त्याच्यामुळं आपण या कार्यकर्त्यांचा प्रत्येक कार्यकर्त्याच्या आपण संघटनेच्या ऑफिसला दरवेळेस आपण इथं बलूनशिनी जोरात थाटामाटात स्वागत करतो त्यांचा आणि बर्थडे साजरा करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. त्यांना दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना दोघांनाही असा आशीर्वाद देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
रवींद्र वाघ साहेबांचा वाढदिवस आहे आणि रवींद्र वाघ साहेबांचा वाढदिवस म्हटलं तर हा वाघच आहे आणि वाघाचा रवींद्र वाघ साहेबाचा वाढदिवस, राजेंद्र वाघ साहेब आहे, राजेंद्र वाघ साहेबाचा वाढदिवस आहे. वाढदिवस म्हटल्याच्या नंतर सकाळच्या धरून राणा शेठ आणि सर्व आम्ही पदाधिकारी तळमळीना की साहेबाचा राजेंद्र वाघ साहेबाचा बर्थडे कसा साजरा करायचा आणि कसा नाही अशी आमची सकाळच्या धरून तळमळ चालू होती. संस्थापक अध्यक्ष आमचे राणा शेठ आणि आमची तळमळ सकाळपासून चालू होती आणि राजेंद्र वाघ साहेबांची मी स्वतः की त्यांना आम्ही वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि वाघ साहेबाचं काम म्हटलं तर गोरगरिबाच्या पाठीमागं राहणं, परत आपल्या हेळून मिळून परत ऑफिसला परत 1 2 3 4 चक्कर हमेशा दररोज आपल्या ऑफिसला असतात की बाबा आज काय काम झालं काय नाही, पुढील काय कोणाचं कार्ड वगैरे बाकी आहे का, काय समस्या बाकी आहे का, काय पूर्ण पूर्ण गोष्टीची ते जबाबदारी घेऊन वाघ साहेबांनी खूप मोलाचं आज काम केलं. ते म्हणजे बड्डे नको माझा, पण म्हटलं नाही, अशी खुशीचा तुमचा आज मोलाचा म्हणजे एक आनंदाचा दिवस आहे. हा बड्डे तुमचा साजरा इथं व्हायलाच पाहिजे. आणि राणा शेटना आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी भाग घेतला. आणि दादाचं नाव काय? राहुल दादा. राहुल दादाचा पण असा याच्यामध्ये हे बड्डे मध्ये की राहुल दादाचा म्हणजे उत्सव म्हणजे गंगड्यात मात नाही, म्हणजे राहुल दादाचं पण काम एक एक जो एक जोड एक ना एक जूट न होताना 10 जूट करणारे आमचे असे दादा की बड्डे बॉला सांभाळून घेणारे आणि आणि अनेक जणांना सांगायचे बाबा आपलं कामगार कार्ड काढा आणि योजना कशा मिळवायच्या, कसं काय करायचं ते संपूर्ण त्यांच्या मनामध्ये आहे. आणि तसेच आमचे संस्थापक अध्यक्ष राणा शेठ, हे राणा शेठ आमचे दरवेळेस सांगत राहतात की बाबा हो असं नाही असं करा, असं नाही तसं करा, सगळे आपले कामगाराचं आणि कामगाराचंच फॉर्म भरा आणि कामगाराचंच काम न्याय द्या आणि कामगारालाच पुढे जाऊ द्या आपला. हा जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभिनंदन करून शिनी आपण पुढचा कार्यक्रम चालू करूया. आज आपला जमायचं कारण असं आहे की आपले दोन लाडके पदाधिकारी, एक आपले वाघ साहेब आणि दुसरा राहुल, यांचा दोघांचा वाढदिवस आहे. आणि दोघांचा स्वभाव जर म्हटलं ना एवढं चांगलं आहे. आणि वाघ साहेबाचं तर प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आपल्याला संघटनेला मदत लागते, ज्यावेळेस आपण आवाज दिला, ज्यावेळेस वाघ साहेब आपल्या पाठीमागे उभे राहतात. राहुल जरी आपल्या बाजूला असतो, राहुल पण आपल्या संघटनेसाठी 2 मिनिटात धावून येतो. कारण कसं आहे, तो जरी पटेलमध्ये काम करतो पण त्याला संघटनेमध्ये आपल्या भरपूर काही इंटरेस्ट आहे. दोघांचा स्वभाव जर म्हटला तर खूपच चांगला आहे आणि त्यांना संघटनेला भरपूर मोठा हे आहे. आता याच्यानंतर आपले पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष.
आपल्या सर्व कामगार मित्र बंधू आणि भगिनींनो, आज आपण आपल्या कामगार क्षेत्रातील आपले वाघ साहेब, त्याचबरोबर राहुल यांचा आज वाढदिवस आहे. त्याचबरोबर त्यांचं मोलाचं कार्य म्हणजे गोरगरिबांची सेवा करणं, कामगारांच्यात मिसळून राहणं. कुणालाही आत्तापर्यंत मी पाहिलं वाघ साहेबांचं, किती त्रास झाला, काही संकट आली तरी उलटा शब्द कधी नाही, प्रेमानं सांभाळून घेतात. आणि या कोपर रोडला त्यांना एवढं मानतात की किती काही संकट आली, कामाबद्दल नुसता कोणी छोट्या मुलांना जरी सांगितलं तरी ना नसतो. त्याचबरोबर आपल्या राणासाहेबांचा म्हणजे उजवा हात म्हणलं तरी त्यांना वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर आपल्या राहुल हा सुद्धा आपल्या सगळ्यात मिळून मिसळून असतो. त्याचबरोबर आमचे संपूर्ण कामगार मित्र इथं हजर आहेत. त्याचबरोबर आमच्या मनीषाताई आहेत आणि आमचे हे पोपट पवार साहेब, मी एवढंच सांगेन ह्या वेळेला की यांना इथून पुढील आयुष्य भरभराटीचं, सुख समृद्धीचं, आनंदाचं आणि प्रेमाचं जावो. ह्या आमच्या माने परिवाराकडून आणि कामगार संघटनेतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि दोन शब्द सांगतो.
खूप खूप शुभेच्छा. तुमचं पुढील आयुष्य चांगलं, तुळजाभवानी तुम्हाला उदंड आयुष्य देऊ दे आणि तुमची चांगली भरभराट होऊ दे ही साईच्या प्रार्थना.
पदाधिकारी प्रत्येक वेळेला आपण प्रत्येक कार्यकर्त्याचा वाढदिवस खूप मोठ्या जल्लोषात उत्साहात साजरा करत असतो. त्याप्रमाणे आज राजेंद्र वाघ साहेब आणि राहुल भाऊ यांचा देखील वाढदिवस या ठिकाणी खूप थाटामाटात अत्यंत जल्लोषामध्ये साजरा करण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रत्येकाचा वाढदिवस याच्यासाठी साजरा करतो की आपण प्रत्येकजण या ठिकाणी उपस्थित राहून एकामेकाच्या विचाराचे देवाणघेवाण किंवा आपल्या संघटनेच्या ज्या योजना आहे, येणाऱ्या काळामध्ये आपले ध्येय धोरणं काय आहे या ठिकाणी समजून घेण्यासाठी आणि वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असतो. वाढदिवस हा वाढदिवस प्रत्येक माणसाचा होत नसतो. काही जण आपल्यासाठी योगदान देत असतात, समाजासाठी योगदान देत असतात, कामगारांसाठी त्यांचं कार्य असतं, त्यामुळे आपण त्यांचा वाढदिवस साजरा करत असतो. काल आमच्या नातेवाईक तसेच मित्र पोपटरावजी पवार साहेब यांचाही वाढदिवस MIDCला खूप मोठ्या थाटामाटात आणि एका सभागृहात एकदम सगळ्यात चांगला वाढदिवस आणि मोठ्या ताकदीने वाढदिवस काल चांगला झाला. तसंच आज यांचा राजेंद्र भाऊ आणि राहुल भाऊचा पण वाढदिवस आहे. मी दोघांनाही माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.